काय खोटी स्टोरी आहे?
ह्यांची की तू एकदम वाईट वागली आणि ज्या प्रकारे तू त्याला हर्ट केलंय.
काय खोटी स्टोरी आहे? पण मी वाईट वागलीच नाहीये.
तेच तर बोलतोय, ती एक खोटी स्टोरी बनवली जाते ना, त्यांनी बनवली आहे.
मीच विलन ठरली आहे त्या स्टोरीमध्ये आणि तो हिरो आहे.
हम्म.
बघ, एक महिलाकडे ती पॉवर आहे की पुरुषाचा राग कंट्रोल करू शकते, ती त्याला काम डाऊन करू शकतो करू शकते.
हम्म. बरोबर.
नाही आहे का पॉवर एका विमेनमध्ये? आहे.
बरोबर.
पण जेव्हा एवढे सगळे येतात ना, त्याला अजून असं वाटतं की माझ्यासोबत सगळे, हिलाच दूर करा, तुम्ही सगळे या.
हम्म. हम्म.
तिला त्याला असं माहितीच नाही की अकेली woman can be stronger than hundred people, है ना?
या.
पण त्याला ते हंड्रेड पीपल पाहिजे.
मग काय?
भारी पडली कॅप्टन्सी मला.
खूपच जास्त.
तर नॉमिनेट पण झाले आणि कॅप्टन्सी पण भारी पडली.
खूपच जास्त भारी पडली. तुझ्यावर मला पण भारी पडली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.